हे झाकी.
जिल्हा परिषद अमरावती घेऊन येत आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली पूर्वीची इंद्रपुरी आत्ताची अमरावती आणि अंबा मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेली अंबानगरी सहर्ष सादर करीत आहे. ओळख अमरावतीची.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य व्यापला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे बळतीच आज संबळाला दे. आणि अंबाबाई गोंधळाला ये अरे अंबाबाई गोंधळाला ये तुळजा भवानी गोंधळाला ये आणि काळूबाई गोंधळाला ये. आता करू दे अवस करू दे नवस गोंधळाला ये. तुझं करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये. चोळी बांगडी वाहते गोडवा गाईन गोंधळाला ये. आई सुखाचा सागर मायाचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा प्रलयातून जगा आई तूच तारिले पडतेच आज संपळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये अगे अंबाबाई गोंधळाला ये तुळजा भवानी गोंधळाला ये अगे काळूबाई गोंधळाला ये.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला सांभाळी तुझी लेकरे पुण्य समजती पापाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव देव अशान भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
म्हणे नाही भाव म्हणे देवा मला भाव म्हणे नाही भाव म्हणे देवा मला भाव देव अशान भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला.
स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख हे अमरावती जिल्ह्यातील असून आपणा सर्वांसाठी गर्वाची बाब आहे. ती शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून बहुजनांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे एक शेतकरी पुत्र म्हणून त्यांची ओळख आहे. घटना समितीचे सदस्य म्हणून संविधान निर्मितीमध्ये सुद्धा डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी योगदान दिलेले आहे. जागतिक स्तरावर कृषी प्रदर्शनी घडवून शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारे आणि स्वतःचा बंगला गहाण ठेवून संस्थेचा ध्यास घेणारे एक निर्मोही व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख होते.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून अमरावतीला ओळख देणाऱ्या महिलांना राजकीय क्षेत्रात प्रोत्साहन देणाऱ्या अमरावतीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती माननीय श्रीमती प्रतिभाताई पाटील.
संत्री घ्या संत्री नागपूरची संत्री ताजी ताजी संत्री घ्यावाची काकू मावशी एवढी ताजी ताजी संत्री घ्या संत्री नागपूरची.
वरुड आणि मोर्शी हे दोन तालुके आहेत त्याला विदर्भाचा कॅलिफोर्निया असं म्हणतात.
अच्छा.
हा ऍक्च्युली कारण संत्रा जे आपण तुम्ही संत्रा खाता ना, नागपुरी संत्रा नागपुरी संत्रा म्हणता ते ऍक्च्युली नागपूर जिल्ह्यात पिकत नाही पण वरुड आणि मोर्शी तालुक्यात हे संत्र्याचं पीक होतं आणि याचं मार्केटिंग फक्त नागपूरला होतं.
अपने पास जो चीज है ना वो दुनिया में किधर भी नहीं मिलती है, सिर्फ अपने इलाके के जंगल में मिलती है और ऐसी क्वालिटी और किधर भी नहीं है. तो जब माल अपने पास है तो हम उनके आगे भीख काय को मांगे? अपन मुंह फाड़ के पैसा लेंगे. मार्केट में कंपटीशन बनाने का, फिर देखो अपना माल किधर किधर बिकता है।
विदर्भातील थंड हवेचे ठिकाण चिखलदरा म्हणजेच अमरावतीचे नंदनवन असलेले मेळघाट सुप्रसिद्ध मेळघाट व्याघ्र प्रकल्प निसर्गरक्षक कोरकू आदिवासी जमात अस्सल साग उत्पादन वनौषधींचे पठार हे तर अमरावतीचे वैभव आहे.
मैनावती कोई दिखाई नहीं दे रहा है। मुझसे कोई भूल हुई है क्या? हाँ। मेरे प्रभु मुझसे रुष्ट हो गए हैं क्या? आप तनिक धीरज रखिए। अब धीरज का समय कहाँ रह गया है मैनावती? मैंने समझा था वो आरती के बीच मंदिर में ही आ जाएंगे और दुर्गा जी के सामने मेरा हाथ पकड़कर मुझसे कहेंगे, चलो रुक्मणी, मैं तुम्हें लेने आया हूँ। पर लगता है मुझसे कोई भूल हुई है, इसलिए उन्होंने मुझे। राजकुमारी जी, देखिए वे आ गए।
आओ प्रिय.
मेरे रथ पर तुम्हारा स्वागत है राजकुमारी। यदि आज्ञा दो तो हम चलें।
यदि ऐसी बात है तो चलिए।
सर्वात स्वस्त आणि श्रीमंत जर कोणता व्यायाम असेल तर तो टाळ्या वाजवण्याचा व्यायाम आहे. जोरदार एकदा टाळ्या आपल्याला वाजवायला पाहिजेत. कुठून सुरू करावं आणि कुठून काय वर्णन करावं? पण एक शाय.